नमस्कार मंडळी, मी ओमकार धुळप तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या खास पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे गणेश उत्सव व उत्सव मंडळावरती आधारित असं एकमेव मराठी पॉडकास्ट, ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेश उत्सव. आणि या पॉडकास्टमध्ये हा एपिसोड आपला पहिला आहे. या एपिसोडला आपल्या खास नवी मुंबईतील प्रसिद्ध मंडळ म्हणजेच वाशीचा आगमनाधीश मंडळाशी आपण गप्पा मारणार आहोत. तर आपण चला गप्पा मारूयात. आपल्यासोबत वाशीच्या आगमनाधीश मंडळाचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. माझा पहिला प्रश्न असा आहे, वाशीचा आगमनाधीश मंडळाचा प्रवास कधी सुरू झाला आणि नवी मुंबईत सर्वात मोठं आगमन करणाऱ्या मंडळामध्ये तुमची ओळख कशी झाली?
सर्वप्रथम सांगायला गेलं तर मंडळाची सुरुवात 2012 साली झाली. तेव्हा मी तर शाळेत होतो आणि तेव्हा आमचे जे सिनियर जे मित्र लोक सगळे सगळे सोबत येऊन एकत्र बोलले की एक छोटा गणपती बसूया, एक गार्डनमध्ये छोटा गणपती बसूया. ट्री हाऊस बनवलेला आम्ही. तर बोलले की आम्ही छोटा गणपती बसूया.
बरोबर.
मग त्याचं स्वरूप थोडं मोठं झालं आणि मग मंडप आला, मग 7 फुटाची मूर्ती आली. तिथपासून आमचा प्रवास सुरू झाला. आणि मोठं आगमन करायचं तर मग दरवर्षीप्रमाणे आम्हाला हाईटचं असं काय नव्हतं मूर्तीचं, आम्हाला आगमनावरती काम करायचं होतं. दरवर्षी बोललो की नवनवीन ढोलताशा पथके, नवनवीन बँजो असतील, नवीन नवीन नाशिक ढोल असतील किंवा नवीन नवीन सादरीकरण असतील. दरवर्षी आम्ही काय ना काय आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी देखील आहे. तर दरवर्षी म्हणजे 3-4 वर्षानंतर एक आगमनाचा क्रेज येऊन गेला वाशीमध्ये.
बरोबर. हो,
त्यानंतर आम्ही दरवर्षी ढोल पथकं म्हणा, 60 ढोल, 70 ढोल असे दरवर्षीप्रमाणे लावत लावत काही ना काही नवीन करायचा प्रयत्न केला. आणि आता बाप्पाच्या कृपेने हे सगळं व्यवस्थित जाऊन आता आता मोठ्याला नाव पडले, आता मोठा आगमन सोहळा, मोठा आगमन सोहळा, कारण का त्यामुळे सगळेजण असतात, सर्व नवी मुंबईमधनं सगळे आपले सगळेजण एकत्र येत असतात, पथकं असतील, बँजो असतील, सगळेजण एकत्र येतात.
व्यवहार सुरू आहे. नाव आहे. बरोबर आहे.
त्यामुळं बाकी असं काय हे नाही त्यामध्ये.
सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे, या प्रवासात लोकांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद कसा होता आणि कसा राहिला? आगमनाच्या दिवशीच वातावरण कसं, म्हणजे प्रत्येक मंडळाचं आगमन असतं आणि त्या आगमनाच्या दिवशी एक वातावरण वेगळंच असतं, त्या वातावरणाविषयी आणि त्या मंडळातल्या कार्यकर्त्यांच्या उत्साहाविषयी काय सांगाल?
कारण ॲक्च्युली सगळेजण उत्साही असतात खूप आगमनाच्या दिवशी. त्यात एवढी सगळी मेहनत होते, आठवडा आठवडा, दोन दोन आठवड्यापूर्वी झोपत नाहीत, 5-5 वाजेपर्यंत काम. काल पण मुलं 5 वाजता घरी गेली. ते रात्री पूर्ण आगमनाची तयारी करून एक महिनाभर अगोदर आमची तयारी चालते.
बरोबर.
आणि मग त्यासाठी एक त्या 2-3 दिवसा अगोदर एक मी बघितली एक टॅगलाईन व्हायरल चालले की सामान्य चाळीतील असामान्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा सोहळा.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांची मेहनत पूर्ण त्यामध्ये लागलेली असते ना. आपण असं नाही की आपल्याकडे खूप खूप काही फंडिंग आहे, आपण कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त उत्सव करायचा आणि ज्यामागे चार पैसे वाचतील आणि त्यामध्ये मेहनत करून कुठेही गोष्ट होत असेल तर त्यामध्ये आपली पोरं सगळी मेहनत करते. क्रिएटिव्ह टीम आहे आपली, ते लोक कन्सेप्टनुसार कमीत कमी बजेटमध्ये काहीतरी भव्य उभा करायचा प्रयत्न करतात. यावर्षी देखील आहे.
तर त्यांचा जो आगमनाच्या दिवशी उत्साह काय, म्हणजे एवढा सगळा आता हे जे सांगितलं त्याप्रमाणे म्हणजे एक मंडळाचं डेकोरेशन म्हणू शकतो किंवा मंडळातली मीटिंगपासून ते पूर्ण गणपती बसेपर्यंत जो काही उत्साह असतो तो उत्साह वेगळाच, परंतु आगमनाच्या दिवशीचा उत्साह असतो म्हणजे ती एक प्रतीक्षा असते की त्या त्या दिवशीची एक वाट आपल्या मंडळातले प्रत्येक कार्यकर्ते बघत असतात. आणि हा
तर म्हणाय गेलं की असं की आपली पोरं मेहनत, सगळे कार्यकर्ते आपले पूर्ण 100% द्यायचा प्रयत्न करतात. आज पण काल पण पोरं 5 वाजेपर्यंत गेलेले आहेत घरी, झोप विसरलेले आहेत, सगळंच काय झालेलं आहे.
बरोबर
आणि आगमनाला ते बाप्पा आपल्याला कारखान्यातून बाहेर येतो, हे त्यांच्यावर ते तेज आहे त्यांच्या तोंडावर, ते बघण्यासारखं असतं. एनर्जी तर बोलतील ते 100%. आपला कार्यकर्ता हा स्वतःचा घरचा गणपती बघून करतो.
बरोबर आहे,
एक कार्यकर्ता, आपला एक कार्यकर्ता 10 कार्यकर्त्यांना भारी.
कारखान्याचं बरोबर आहे, बरोबर आहे. या वर्षीची थीम काय, सर्वात महत्त्वाचा प्रश्न माझा आहे की या वर्षीची थीम काय आणि ती निवडताना कोणता संदेश घेऊन ती निवडली आहे?
यावर्षीची थीम असं बघायला गेलं तर यावर्षीची थीम सांगतो सर्वांना. यावर्षीची थीम महाभारत आपण ही थीम साकारलेली आहे. तर त्या थीममध्ये जसं आम्ही पहिला विचार केलेला, जसा गणपती यांनी गणपती सगळे बघून आले की सुदर्शन चक्रावरती आपला बासरी वाजवताना गणपती आहे, तर बोललो ह्या काय करता येईल, यावेळी विचार केला काय करता येईल काय करता येईल. नंतर मग थोडं टीमवर्क केलं, बसलो, बोललो की बोललो ह्या वर्षी नाही, यावर्षी आपण महाभारत साकारूया. की महाभारत साकारलं तर म्हणजे आत्ताच्या पिढीला अध्यात्म ज्ञान म्हणजे मागचं कमी असतं, महाभारतातले कॅरेक्टर्स त्यांना माहीत नसतात.
कमी आहे थोडंसं.
तर यावर्षी आमचा तोच प्रयत्न आहे की त्यांना महाभारत समजून सांगण्याचा एक प्रयत्न आहे.
बरोबर.
त्यामध्ये आपण यावर्षीचा महाभारत या थीममध्ये आपण 7-7 फुटाचे महाभारतातले कौरव आणि पांडव असे कॅरेक्टर उभे केलेले आहेत. त्यांची नावं प्रॉपर दिलेली आहेत.
ओके.
म्हणजे जसं करून आपली जी नवीन पिढी आहे ते बघून समजणार की हा हे शकुनी मामा आहेत, मग त्यांच्या हातामध्ये पासे आहेत, ते मॅजिकल पासे आहेत, ते त्यांना ते नेटवर सर्च करणार तर तेव्हा समजणार सूर्यपुत्र कर्ण आहे, अर्जुन आहे, द्रौपदी, त्यांचं वस्त्रहरणचा एक म्हणजे एक छोटासा एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिकडे. ओके. बरोबर. हां, हां. बरोबर आहे. ओके.
त्यानंतर
थोडक्यात संदेश असा आहे की महाभारत हे मूर्तीच्या रूपात किंवा मूर्तीच्या प्रबळाच्या साकार्याने ते तुम्ही.
महाभारत हा ते आम्ही साकारलेला आहे. आणि त्यानंतर मग एक मोठी कमानी स्वतः मुलं सगळी मेहनत करून बनवतात आहे. Vashicha Aagmanadhish ते फुलांमध्ये असणार आहे.
ओके.
ते एरियामधल्या सर्व लेडीज लोक एकत्र येऊन सगळे फुलं वगैरे लावून ती भव्य अशी कमानी साकारणार आहे. आणि त्यावरती एक श्रीकृष्णाची रथ घेऊन भीष्म पितामहाला मारतानाची एक प्रतिकृती आपण उभी केलेली आहे.
अच्छा, ओके. हां, हां.
6 फुटी 25 फुटावरती ती अशी उभी केलेली आहे. सर्व पूर्ण कार्यकर्तेच आपले करतात आहे मेहनत.
सुंदर सुंदर. थोडक्यात अगदी दोन शब्दात सांगायचं झालं तर थीम कशी असेल?
यंदाची संकल्पना अशी आहे, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे मशाल महोत्सव. यंदाची हीच एक युनिक संकल्पना, जी न भूतो ना भविष्यती अशी एक संकल्पना मंडळाने मांडलेली आहे.
ओके.
त्यामध्ये 151 मशालीचा एक संकल्पना आहे. त्यामध्ये एक समाज संदेश आपण समाजाला देतोय की अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे, ही एक आपली संकल्पना आहे.
अगदीच. प्रकाशावडे.
151 मशाली उजळून निघणार आहे तो पूर्ण परिसर, पूर्ण सगळा तो माहोलच वेगळा असणार, लाईट वगैरे बंद असणार आहे आणि त्यामध्ये एक बाप्पाची आरती असा एक आपण कॉन्सेप्ट ठेवलेला आहे.
तेव्हा कन्सेप्ट घेतलेला आहे.
प्रतापगडावरील जो मशाल महोत्सव असतो, आपण सर्वजण प्रतापगडावरती जो मशाल महोत्सव बघतो तो ॲक्च्युली यूट्यूबवरती असतो. यूट्यूबवर बघतो आपण किंवा कोणाला अनुभवता येत नाही, तर तो आपण अनुभवाची संधी तुम्हाला आम्हाला सर्वांना ती मशाल पकडण्याची जी आहे ती आपण संधी सर्वांना आणि तो अनुभव आपण सर्वांना तिथे पेश करणार आहोत.
सर्वांना.
तर सर्वांनी नक्की या 23 ऑगस्ट सेक्टर 15 वाशी.
यंदा Vashicha Aagmanadhish मंडळाचा गणराया कोणत्या रूपात प्रकट होणार आहे आणि मूर्ती सजावटीत प्रेक्षकांचा काय खास मिळणार आहे? तर तुम्ही थोडक्यात आधी दुसऱ्याच प्रश्नाला सांगितलेलं आहे, तरी या प्रश्नाला घेऊन काय सांगू इच्छिता अजून?
यावर्षी आपल्या कन्सेप्ट आहे, जे आपली मूर्ती आहे जी कृष्ण आधारित आहे, तर आपले कन्सेप्ट पण आहे ते महाभारतावर आहे. तर महाभारत आपण उभं केलेलं आहे आणि लोकांना दाखवायचा प्रयत्न केला आहे, स्पेशली की जी यंग जनरेशन आहे त्यांना पाठचं काय माहीत नाही, जे आपले ओल्ड एज आहेत त्यांनी फक्त तो दाखवायचा प्रयत्न केला आहे की आपल्या पिढीला आपल्याला नवीन काहीतरी देता येईल.
बरोबर आहे.
याच्या माध्यमातून आपण घेतलेलं आहे की आपल्या जे कार्यकर्ते आहेत, जे वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांनी ही संकल्पना मांडली मंडळात आणि ती आता आपण अंमलात घेतोय की आपलं महाभारत कसं आहे, आपलं पुढचं काय आहे, पुढची पिढीला आपण काय देता येईल, ही संकल्पना आहे आपली.
बरोबर. बरोबर आहे. सुंदर. गणेश उत्सव म्हटला की गणपती बाप्पा दिसतो, पण त्या देवाला घडवणारा देवमाणूस म्हणजेच मूर्तिकार.
बरोबर.
तर आपल्या मंडळाचा मूर्तिकार कोण आहे?
आपल्या मंडळाचा मूर्तिकार तेजस वाल्हेकर म्हणून आपल्यातलाच एक मुलगा आहे. आपण वोकल फॉर लोकल म्हणजे हा, आणि आपल्यातलाच कोणाला तरी एक मूर्ती घडवायला दिली.
ओके, वा.
ते असं झालेलं, तो मित्र आहे आपला सर्वांचा, असं झालेला की नाही आता ए टाईपचा राजा मला घडवायचा आहे यावर्षी. तर बोललो ठीक आहे चल, पोरांसोबत वार्ता करतो.
बरोबर.
तर सगळ्यांसोबत वार्ता वगैरे केली. मग सगळेजण गेले, त्याला कन्सेप्ट वगैरे सांगितला की अशी अशी आम्हाला मूर्ती हवी आहे.
मूर्ती हवी आहे.
तर बोला ठीक आहे दादा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पैसा वगैरे काय सांगू नका, मी आपल्या घरची मूर्ती आहे अशी म्हणून मी साकारणार आणि तुम्ही बघायला या फक्त, आणि अशी मूर्ती वाशीमध्ये कुठेच नसणार असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
असं नाही,
आणि त्याप्रमाणे काम पण चालू आहे, जबरदस्त काम चालू आहे.
खूप मेहनती पोरगा आहे आणि त्याच्यावर बोलायला गेलं की आपल्या घरचा गणपती समजून तो मेहनत घेतोय.
सुंदर.
यावेळी आम्ही पुढचे मूर्तिकार बघितले, पाठचे मूर्तिकार बघितले, पण हा मूर्तिकार आपल्यातच एक पोरगा आहे असं आम्हाला स्वतःहून वाटतंय.
बरोबर. आपल्या
आज जी मूर्ती बघतोय आम्ही, असं वाटतंय की ही मूर्ती म्हणजे परत होणे नाही.
बरोबर.
एक मंडळातलाच मुलगा हा
बोल.
मंडळातलंच मुलगा.
मंडळातलीच मूर्ती साकारतोय.
करतोय करतो.
खूप सुंदर सुंदर सुंदर.
हो,
तर आपला चौथा प्रश्न असा आहे, ही जी थीम आहे या वर्षीची, ती निवडताना कोणता संदेश घेऊन निवडलेली आहे?
ती थीम म्हणजे आता एक मंडळाचे दरवर्षी काही ना काही संकल्प असतात. या वर्षीचा तर यंदाची संकल्पना तुम्हाला सांगितली, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे. तर एक ज्योतीचं मशालीचा जो प्रतीक आहे ते घेऊन आम्ही तो म्हणजे 151चा आमचा संकल्प आहे, त्याने आपण तो एक समाजाला संदेश देणार आहोत.
बरोबर
असा आहे की बोर्ड वगैरे बनवलेले आहेत, परत महाभारताची संकल्पना आहे त्यामध्ये, आणि त्यावरती एक बाप्पाची आरती अशी एक संकल्पना समाजासाठी असणार आहे.
बरोबर आहे, बरोबर. मूर्ती आणि सजावट तयार करत असताना मूर्तिकार, कलाकार आणि कार्यकर्त्यांचा अनुभव काय? आता तुम्ही कार्यकर्ते स्वतः माझ्यासमोर आहेत, नाहीतर मंडळाचा पॉडकास्ट म्हटलं की अध्यक्ष असतो, उपाध्यक्ष असतो, पण तुमच्या मंडळाने कार्यकर्त्यांना पुढे केलं ही सर्वात छान गोष्ट आहे.
बरोबर.
तर काय सांगाल या प्रश्नाबाबत?
माझ्या मंडळातल्या सर्व मुलांची मनं मोठी आहेत, म्हणजे आमच्या तर अध्यक्ष वगैरे असं ते नावालासाठी सगळेजण मेहनत करतात, पूर्ण दिवस रात्र मेहनत करतात सगळेच जण, टोटल जण.
नावात नावात हो,
आणि अध्यक्ष वगैरे ते फक्त लिहायला फक्त असेल,
असं
बरोबर. हा,
बाकी लहान मुलांपासून ते सर्व मोठ्यांपर्यंत
मोठ्यांपर्यंत.
मोठ्यांपर्यंत
सगळेजण, ह्याच्या घरातले असतील, माझ्या घरातले असतील, सगळेजण मेहनत करतात सोसायटीला. आणि सगळे एकत्र कुटुंब आहे आमचं, हे टाईपमध्ये एक कुटुंब आहे. चाळ जरी असली का ना, पण तो गणेशोत्सव आम्ही चाळीतला गणेशोत्सव खूप म्हणजे मोठ्या लेवलवर चांगला करतो.
हा वेगळाच असतो. हो,
खूप
हो, आणि आज आपली पोरांची आज प्रत्येकाचं बघतोय मी, 2 दिवस पोरं आजारी आहेत, सलाईन लावून काम करतात. का तर बाप्पासाठी. बाप्पा म्हणजे प्रेम, असा यांचा सहभाग आहे.
सुंदर सुंदर. तरुण पिढीला मोठ्या संख्येने या मंडळाशी जोडलेले आहेत, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्या मंडळात कार्यकर्ते आहेत, त्यांचा सहभाग कसा आहे?
सहभाग त्यांचा प्रत्येक पिढीचा सहभाग आहे याच्यामध्ये. लहान असतील, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ वर्ग असेल, सगळ्यांचा एक प्रत्येकाचा एक मोलाचा वाटा आहे याच्या पूर्ण याच्यामध्ये.
बरोबर आहे.
तरुण पिढी, बाकीची तरुण पिढी थोडा DJ वगैरे ते सगळं त्याच्यामध्ये थोडासं आमच्या तरुण मुले होते की दादा नाही डायमंड लावू का, दादा हे काम करू का, दादा ते काम करू का. खूप म्हणजे पूर्ण मंडपातली कामं असतील त्यांची ते कामं करतात.
त्यांचं चालू
तरुण मंडळी झाली, तरुण मंडळी आम्ही सर्वजण वर्गणी मागायचं काम, सगळ्यात मोठा टास्क वर्गणी मागायचा असतो. त्यामध्ये लोकांचे टोमणे खायला लागतात, पण
लागतात.
थोडेफार
ती वर्गणी मागणारी ते एकदम खतरनाक स्ट्रॉंग स्ट्रॉंग
ती मजा वेगळीच असते.
हो हो, स्ट्रॉंग माणसं.
माणसं आहे आणि मंडळासाठी एकदम डेडिकेशनने आणि ऑनेस्टीने काम करतात ते सर्व. क्रिएटिव्ह टीम आहे, ती क्रिएटिव्ह टीम त्यांचं वेगळंच चालू असतं. ते महाभारताचं रात्र रात्रभर ते उभे करत असतात, वर्गणीदार आपले वर्गणीदार गोळा करायचं ते करत असतात.
बरोबर
आणि मॅनेजमेंट टीम आहे, ते पूर्ण आगमन सोहळा गालबोट न लागता कसा पार पडेल सुरळीत याचा ते लोक विचार करत असतात. अशी आणि तरुण मंडळी सत्कार वगैरे करायला एक असं पूर्ण महिला मंडळात त्यांनी डान्स वगैरे बसवला आहे, त्यांचं ते गेटअप पूर्ण
बरोबर. सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम.
गेटअप वेगळा आहे.
गेटअप घेऊन ते लोक यावर्षी उतरणार आहेत पूर्ण, अशी संकल्पना यावर्षी आहे. खूप मजा येणार यावर्षी.
सुंदर सुंदर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा प्रश्न फारसा फार कोणी विचारत नाही, परंतु मंडळ जे आहे ते मंडळापर्यंतच न राहता लोकांपर्यंत नेण्याचं काम टेक्निकल टीम करते.
हो.
तर आपल्या मंडळाच्या टेक्निकल टीमबद्दल काय सांगा?
टेक्निकल टीममध्ये बोललो तर आपण तिघंच आहोत, जसं अतुल दादा आहे, मी आहे आणि आमचा मुलगा आहे जो ओमकार आहे म्हणून, तो बॅकअप सांभाळतो आमचं. जरी आम्ही फ्रंटमध्ये तुम्हाला दिसत असेल तरी पाठी तो तो आहे. आता समजा आगमनाला कुठला बँजो आहे, कुठला डीजे आहे, कुठलं काय करायचं, हे सगळं नियोजन आम्ही करतो.
बरोबर
समजा एखादी पोस्ट टाकायची आहे, ती पोस्ट लोकांपर्यंत किती जाईल, किती शेअर होईल, काय होईल, ह्याच्यावर आपण सगळं टेक्निकल आपली टीम करते.
बरोबर
जसं बोला इंस्टाग्राममध्ये आहे आपलं, कुठे अजून आहे, सोशल मीडिया आपली सगळी हँडल करते.
बरोबर.
पावर आमची ही टीम आहे. एडिट करण्यापासून ते सर्व आम्हीच करतोय आणि आपल्या लोकांना कसं दाखवता येईल याचा प्रयत्न करतोय. कमीत कमी तुम्हाला माहीत असेल एडिटिंगला किती टाइम लागतो.
खूप खूप
आपलीच पोरं एडिटिंग करतात, आपलंच पोरं सगळी करतात मॅनेजमेंट.
सुंदर. माझा प्रश्न असा आहे की इतक्या वर्षाच्या प्रवासात एक असताना आता मंडळाला इतकी वर्ष झाली, पण या मंडळाच्या इतक्या प्रवासात एक अविस्मरणीय काय म्हणू शकतो आपण आठवण जी असते, जी तुम्ही कधीच विसरू शकत नाही, अशी कोणती आठवण आहे?
हो. तर आपली जी आहे ती गेल्या वर्षीची आठवण आहे, कारण की आपण रेकॉर्ड ब्रेक केलेला, 103 ढोल सामनावाल्याने लावलेले, त्यांनी अख्खं नवी मुंबई, मुंबई अख्खे एवन पुण्यावरून पण त्याच्यात वाजवायला आलेले.
बापरे.
आणि तीच आपलं एक कलाटणी देणारं मंडळाला आपण बोलू शकतो की पूर्ण प्रकाश दिवसातील आगमन सोहळा, आगमन सोहळा महाआगमन काय असतं हे आपण गेल्या वर्षी दाखवून दिलेलं आहे.
बरोबर
यावर्षी पण वेगळी संकल्पना आहे, गेल्या वर्षी पण आहे, आपण अजून पण याच्यावर पुढे करू. पण मला वाटतं हे कलाटणी देणारा आणि मंडळाला वरती घेऊन जाणारा क्षण तो गेल्या वर्षीचा होता, जिथे 103 ढोल लागलेले सामनावाल्यांचे, जो रेकॉर्ड ब्रेक होता.
बरोबर. मंडळाने म्हणजे आपला जो नवी मुंबईतला सर्वात मोठा आगमन सोहळा जो होतो त्या सोहळ्यातून दिलेलं मंडळाला नाव हे आगमनाधीश आहे.
हो,
हो.
परंतु मंडळाचं ॲक्च्युअल नाव काय?
मंडळाचं नाव कैलासवासी माननीय आमदार अण्णासाहेब पाटील उत्सव मंडळ, ए टाईपचा राजा असं मंडळाचं नाव आहे आणि वाशीचा आगमनाधीश.
ओके ओके. आगमनाच्या काळात कोणती अशी गोष्ट म्हणजे जी तुम्हाला खटकते का, असं कुठली आहे?
खटकते बोललं तर लोक गाड्या पार्क करून जातात, त्याच्यावर गाड्यांवर नाचतात, हे आपल्याला पटत नाही. म्हणून आपण त्याची एक मॅनेजमेंट टीम केलेली आहे. आपल्या उत्सवामुळे दुसऱ्याचं कोणाचं नुकसान होऊ नये हे मंडळाचा पहिला उद्देश आहे.
बरोबर
आमच्या वरिष्ठांनी आम्हाला हेच सांगितलं की मॅनेजमेंट पॉवर असेल तर आपलं आगमन नीट होणार आहे. त्याच्यामुळे आज पण तुम्ही जर कुठे विचारलं की वाशीचा आगमन दिवशी पोरं कसे, तर तुम्हाला कोणीही सांगेल की सरळ स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, कुठल्याही न गालबोट लागतं.
बरोबर
आपला आगमन सोहळा हा फार मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर. आगामी काळात वाशीचा आगमनाधीश मंडळाचा गणेशोत्सव आणखी कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवला जाईल?
दरवर्षीप्रमाणे मी काहीतरी म्हणजे जी टीम असते ते काहीतरी नवीन करायचा विचार करत असतात की यावर्षी काय, यावर्षी काय, थीमनुसार ते दरवर्षी. तर यावर्षी दरवर्षीप्रमाणे दरवर्षी पुढच्या वर्षी पण दरवर्षी काही ना काही नवीन देण्याचा मंडळाचा 100% प्रयत्न असेल.
बरोबर
समाज संदेश देण्याचा, आगमनातून समाज संदेश देण्याचा मंडळाचा नक्कीच प्रयत्न असेल.
बरोबर.
ते म्हणजे जे जुन्या काळातील म्हणजे जे काय पौराणिक कथा आहे त्यावरती आपण जास्त करून फोकस ठेवणार आहोत आणि त्यातूनच समाज संदेश देण्याचा एक प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. ओके. ओके. माझा सर्वात शेवटचा प्रश्न असा आहे, या पॉडकास्टच्या माध्यमातून नवी मुंबईतल्या आणि महाराष्ट्रभरातील गणेश भक्तांना तुमचा काय संदेश असेल?
आपल्याला संदेश असा असेल की आपण हा उत्सव लोकांना सामाजिक बांधिलकी जोडण्यासाठी प्रयत्न केला. जसे लोकमान्य टिळकांनी केलं की सर्व धर्मसमूह गोळा करून एकत्र राहतात, तसंच आपल्या इथे पण आहे.
बरोबर आहे.
आपल्या इकडे विविध भाषेचे लोक राहतात, कोण असं नाही की सगळेच मराठी आहेत, सगळेच आपल्या इकडे सगळे आहेत. ते आपण एकजुटीत करून आपल्या एटाचा सण साजरा करतो. म्हणून तो वाशीचा आगमन एवढ्यापर्यंत मोठा पोहोचलेला आहे. आणि लोकांना असा संदेश देऊ की तुम्ही येताय 11 दिवस न होता पूर्ण वर्षभर गणेश मंडळाचे जे कार्यकर्ते ते एकसाथ राहावे, हा आमचा संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवतोय.
बरोबर.
असा एक संदेश द्यायचा की आपले सगळे जे राग वगैरे, जी भांडणं, जी काय मतभेद, राजकीय मतभेद, ते सर्व साईडला ठेवून आपण सगळेजण एकत्र म्हणून येऊन आणि तो बाप्पासाठी उत्सव केला पाहिजे.
बरोबर आहे. <laughs> सर्वात महत्वाचं.
आणि त्यामध्ये कोणती स्वार्थी भावना, निस्वार्थीपणे जे काम केलं पाहिजे. खूप छान वाटतं काम करायला, बाप्पा आपल्यासोबत आहे, एनर्जी देतो आणि सगळं त्यांच्या सगळं तो करता करविता तोच आहे, तोच आहे, सगळं घडवून घेतो त्याच्याकडून.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अशी आमची सगळ्यांची भावना आहे.
आपल्या वृत्तपत्राकडून, आपल्या वृत्तवाहिनीकडून एक सुंदर असं आरती पुस्तक आपण बनवलेलं आहे प्रत्येक पॉडकास्टच्या मंडळाला आपण देण्यासाठी. तर हे आमच्या वृत्तवाहिनीकडून तुमच्या मंडळाला एक आरती संग्रह. नवी मुंबईतील सर्वात मोठं आगमन म्हणजेच वाशीचा आगमनाधीश आणि या मंडळासोबत आपण गप्पा मारलेल्या आहेत. आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून मूर्ती कशी असणार आहे, मूर्ती यंदाची थीम काय, या सगळ्या गोष्टी मंडळातल्या कार्यकर्त्यांनी सुंदर प्रश्नांना उत्तरं देऊन तुमच्यापर्यंत ही सांगितलेली आहेत. हा आपला पहिला पॉडकास्ट आहे. तर हा पॉडकास्ट कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील मंडळाला लवकरच आपण भेटतोय, पुढील मंडळाशी लवकरच आपण गप्पा मारतोय. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.